माझं नाव निलेश दत्तात्रय काळे. तर मी Srikar 306 गहू पेरलेला आहे. 40 किलोप्रमाणे गव्हाचं पेरणी केली. सुरुवातीला गहू पतला वाटत होता तो, पण आता जबरदस्त जमलेला आहे. फुटव्याची संख्या चांगली पाहिजे आहे. त्या गव्हाची हाईट 3-3.5 फुटापर्यंत गव्हाची हाईट आहे आणि कुंभी पण चांगली जबरदस्त आहे. कुंभीची साईज हे साधारणतः 5-6 सेंटीमीटरपर्यंत आहेच. याच्यातनी दाण्याची संख्या 80-90 दाणे आहेत. जाड दाणा आहे आणि चमकदार आहे. तर याची जाळी म्हणजे झाड मजबूत आहे, झाड चांगलं. फुटव्याची संख्या चांगली बऱ्यापैकी आहे. तर याच्यावर तांबेरा वगैरे काहीच नाही, बिमारीचं नावच नाही याच्यावर. गहू सारखा आहे, टेबल प्लॉट आहे, मस्त प्लॉट वाटतो बिलकुल. उत्पन्नाची तर शाश्वती आहेच. तर याचं उत्पन्न एकरी 20 पर्यंत पिकायला पाहिजे.